आणि बातमी आहे नाशिकमधून. इथे सार्वजनिक गणेशोत्सवाच्या देखाव्यांमध्ये महादेवाची क्रेज पाहायला मिळते. नाशिक रोड परिसरामध्ये बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं उभारण्यात आलेली उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची भव्य अशी प्रतिकृती सगळ्यांचं लक्ष वेधून घेतली. महाकालेश्वराच्या मूर्तीपासून ते मंदिराच्या एक एक भाग हा अगदी हुबेहूब असा साकारण्यात आलाय. दररोज संध्याकाळी जवळपास 8 ते 10 हजार नागरिक हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करतायत. विशेष म्हणजे मंदिरातील महाकालची आणि मंदिराबाहेर होणारी गोदामातेची आरती सुद्धा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतीये. मंदिरावरती करण्यात आलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईमुळे संपूर्ण परिसर उजळून गेलाय. या मंडळाच्या बाप्पाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती मौल्यवान असून त्यावर 30 किलो चांदी आणि 5 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचा वापरही करण्यात आलाय. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नाशिक रोड परिसरात असलेल्या बालाजी सोशल फाउंडेशनचा देखावा हा खरं तर नाशिककरांचं दरवर्षी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असतो. आपण जर बघितलं तर दरवर्षी काही ना काही नवनवीन अशा थीमवर आधारित त्यांचा देखावा बघायला मिळत असतो. यंदा आपण जर बघितलं तर उज्जैनचं महाकालेश्वराचं मंदिरच इथे साकारण्यात आलेलं आहे. आणि आपण जर इथे माझ्या डाव्या हाताला जर बघितलं तर नाशिककरांनी देखील, गणेश भक्तांनी देखील हा संपूर्ण देखावा बघण्यासाठी गर्दीही केलेली आहे. अगदी दूरपर्यंत खरं तर ही रांग जी आहे ती जाऊन पोहोचलेली आहे. विशेष म्हणजे इथे गोदा आरती देखील रोज इथे पार पडते, ते देखील सर्वांचं खरं तर लक्ष वेधून घेत असते. नक्की काय ही संकल्पना आहे ते आपण जाणून घेणार आहोत. कैलास मुदलियार आहेत जे या अध्यक्ष आहेत या मंडळाचे. अण्णा, काय हे नक्की देखावा?
आपण ujjain mahakal हे मंदिर स्थापन केलेलं आहे इथं आणि ते स्थापन करत असताना आपण उज्जैनचे पुजारी शर्माजी त्यांना बोलून ती लिंग स्थापित केलेली आहे. लिंग ही ओंकारेश्वरून आणलेली आहे आणि त्याच्यावरती रोजच्या रोज जसं उज्जैनमध्ये त्याचा शृंगार केला जातो त्याच पद्धतीने शृंगार इथं पण होतो. रोजच्या रोज रोज शृंगार बदलला जातो. म्हणजे ती थीम जशी उज्जैनला असती तीच थीम आज आपल्या इकडं लागू होते.
अजून याचं काय वैशिष्ट्य? आम्ही बघत आहोत की संपूर्ण मंदिर म्हणजे किती दिवस याला लागलेले आहेत, कशापासून संपूर्ण बनवण्यात आलं?
हे याची हाईट 56 फूट आहे आणि विड्थ ही 48 बाय 48 फीट्सची आहे आणि याला पूर्ण एक महिना पूर्ण कामाला लागला आणि 40 कर्मचारी इथं काम करत होते टोटली. गणेश म्हात्रे म्हणून डेकोरेटर आहे याचा, जो मुंबईवरून मी बोलवला होता. फिल्म इंडस्ट्रीचा तो जास्त करून कामं करतो असं.
आपण बघितलं तर जे तुम्हाला आता महाकालेश्वराचं दर्शन घेण्यासाठी उज्जैनला जाण्याची गरज नाही, तर आता या गणेश उत्सव काळामध्ये नाशिक रोड परिसरामध्ये देखील तुम्हाला दर्शन जे आहे ते घेता येऊ शकतं. कॅमेरा निकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.